नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. सगळ्यांनी जेवायला या. हॅलो फ्रेंड्स, चला मी बनवत आहे भाकरी. आज पाणी आलेलं आहे, सो पण खूप कमी मिळालं पाणी मला आणि म्हटलं तर आपण भाकरी बनवायला घेऊया, कारण रोज लाईव्ह घेते, त्या लाईव्हमध्ये आपले सगळ्या सख्या मला सांगत असतात आज आम्ही हे बनवलं ते बनवलं, सो मी सुद्धा मोटिवेट होत असते. सो मी आता भाकरी बनवत आहे, तर तुम्ही सुद्धा भाकरी खायला या. तुम्ही म्हणत असाल मला की हा कपडा इथे असा का लावलेला आहे, तर जर मी भाकरी टाकल्यानंतर ना जेव्हा आपण पाणी लावतो तर ते पाणी याच्यावरती उडू नये आणि भांडी खराब होऊ नये म्हणून मी हा कपडा इथे लावलेला आहे. बघा माझ्या भाकऱ्यांना नावं नका ठेवू बरं का, 2-3 बनवत असते त्याच्यामुळे मी जास्त मेहनत घेत नाही. माझ्या भाकऱ्या खूप छोटे असतात, पीठ जरा जास्त झाले परत आज गडबडीमध्ये, हरकत नाही. गुड्डूच्या मम्मीला भाकरी आवडते, सो मी तिला नेऊन देईन. येत आहेत का? दिसतंय का तुम्हाला? आता मला ऍडजस्ट नाही करता आला कॅमेरा नीट, सो असंच बघा. प्लीज हसू नका कोणी माझ्या भाकरीला. ओके, तवा तापलेला आहे. उप्स, ह्याचं आपण पाणी लावत असतो ना, तर मग त्याचे काही छिटे उडत असतात. माझी भाकरी झालेली आहे एक.
फुगेल की नाही मला नाही माहिती. हळूहळू फुगते फुगते. फुगली हो, फुगली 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 माझी भाकरी. याहू! <laughs> आई ग, फुगली माझी भाकरी, फुगली माझी भाकरी, भाकरी भाकरी. मला वाटलं आता पचका होतोय की काय, आली मोठी मी व्हिडिओ बनवायला, पण नाही बाबा, माझ्या भाकरीने माझी इज्जत ठेवली हो, इज्जत ठेवली माझ्या भाकरीने. थांबा. एका हातात कॅमेरा आणि एका हातात असं हे करणं थोडं मुश्किल होऊन जातं. ह्या एवढ्या छोट्या मी भाकऱ्या बनवत असते बरं का. आणि ही ज्वारीची भाकरी आहे. हा तवा सुद्धा माझा 15 वर्षाचा आहे. दांडा गेलेला आहे, इकडचा स्क्रू गेलेला आहे. माझ्याकडे दुसरा सुद्धा तवा आहे चपातीचा, पण मी तो फक्त चपातीपुरती हे करते, कधीतरी काढते. मी सेट घेतला होता, फ्राय पॅन, डोसा तवा आणि चपाती तवा. आणि अजून तो जर्मनचा तवा असतो ना, तो सुद्धा तवा माझ्याकडे आहे. मला थोडीशी कडक भाकरी हवी आज, म्हणून मी थोडी कडक बनवते. सो अशा पद्धतीने आपल्या भाकऱ्या झालेल्या आहेत. एकूण 6 भाकऱ्या बनवलेल्या आहेत. तर याच्यातील 2 भाकरी या आता गुड्डूच्या मम्मीला जाणार आहेत. बाकीच्या 4 भाकरी 2 लंचला आणि 2 डिनरला असं मी ठेवणार आहे. आणि याच्यानंतर मी आता करणार आहे अंड्याची भुर्जी. मी कांदा, टमाटर आणि मिरची कापून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे सलाडची पण तयारी केलेली आहे. बीटचा इथे सगळा रस पडलेला आहे. आणि भुर्जी झाल्यानंतर ना मी हे कट करून घेईन. आणि ही कढई मी ठेवलेली आहे. आता आपण गॅसचं बटन ऑन करूया. हां, तर ही कढईसुद्धा माझी जवळजवळ 30 वर्षाची आहे, कारण आम्हाला इथे येऊनच जवळजवळ 2004ला आम्ही इथे आलो ना, 4 ते 14, 14 ते 24, बरोबर, म्हणजे 20 वर्ष, 21 वर्ष झाली आम्हाला इथे येऊन. आणि याच्या आधीही 10 वर्ष आधीही तिकडे पोलीस क्वार्टर्समध्ये घेतलेली होती. तर तेव्हा येताना आम्ही ही कढई बरोबर घेऊन आलो होतो, त्याच्यामुळे ही 30 वर्षाची आहे. आणि हिचा एक दांडा इकडचा गेलेला आहे, पण मी ही अजूनही वापरते. माझ्याकडे अशा अजून 3 कढई आहेत, ज्याच्यामध्ये मी जेव्हा सणवार असेल तेव्हा त्याच्यामध्ये खीर किंवा हलवा किंवा पुरी तळते किंवा दिवाळीचे पदार्थ बनवायचे. आणि ह्या कढईमध्ये मी शक्यतो नॉनव्हेज म्हणजे सुकट किंवा अंड्याची भुर्जी वगैरे असं बनवते. आणि हे आता आपण तेल टाकत आहोत, जास्त नाही टाकणार, थोडंच टाकणार आहे मी.
आमची हनी आवाज देते तिकडे. तेल गरम होत आहे. एकट्याने कॅमेरा पकडून हे सगळ्या गोष्टी अशक्य आहे. स्टँड पाहिजे किंवा कोणीतरी सोबत हवं. आपण मिरची टाकून बघूया. हो, चांगलं तापलेलं आहे तेल. मला ना मिरची कधी पण अशी ग्रीनिश नाही आवडत, चांगली तिला भाजून अशी खायला आवडते. सो जरा हिला चांगल्यापैकी तळूया आपण. थोडा गॅस कमी करूया. त्याच्यानंतर आता मी टाकणार आहे कांदा. कांद्याने केला वांदा. मला खूप रडवले बरं का कांद्याने. माझी आई म्हणायची, आई म्हणजे काय, शक्यतो करून भरपूर जण असं म्हणायचे पूर्वीचे की कांद्याने रडणाऱ्या मुलीला सासू रडवत नाही. <laughs> इथे सासूचाच पत्ता नाही आहे, <laughs> रडवण्याचा संबंधच काय येतोय. कांदा थोडा लालसर होऊ दे चांगला. इथे मी 2 अंडी घेतलेली आहेत, यांना मी फोडून म्हणजे चांगलं एकजीव करून घेते. तोपर्यंत तुम्ही थांबा. लालसर होतोय. कांदा बऱ्यापैकी भाजलेला आहे, तर मी आता टोमॅटो टाकते. मला अंड्याच्या भुर्जीमध्ये टोमॅटो लागतो बरं का. आता कोणाला आवडतो कोणाला आवडत नसेल. कांदा टोमॅटो सिजल करण्यासाठी मी याच्यामध्ये मीठ टाकत आहे चवीनुसार. मी सेंधव मीठ वापरते जेवणामध्ये. जवळजवळ 10-15 वर्ष झाले मी सेंधव मीठच वापरते. चुटकीभर हळद, यांना थोडं चांगलं टोमॅटो मेल्ट होऊ दे तेलामध्ये. गॅस थोडा कमी करावा, नाही तर ते जळून जाईल. मेल्ट झालेलं आहे आणि आता मी याच्यामध्ये फेटलेलं अंड टाकत आहे. हे अंड फेटण्याचं छोटंसं इन्स्ट्रुमेंट आहे. सो मी याच्याने ही भुर्जी थोडी बारीक करून घेते. थोडं अंड्याला आपण शिजून देऊया व्यवस्थित. सो अशा पद्धतीने आपली अंड्याची भुर्जी तयार झालेली आहे. तुम्ही अंड्याची भुर्जी कशी करता हे मला कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला मी बनवलेले <laughs> भाकरी आणि अंड्याची भुर्जी आवडली की नाही हे सुद्धा तुम्ही मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जेवायला या.